नमस्कार. लाडक्या बहिणीसंदर्भात एक ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आजपासून एक नवीन नियम लागू केला जाणार आहे. तफावत जुळवणारा निधी फक्त दिला जाणार आहे. सविस्तर संपूर्ण लाडक्या बहीण योजनेसंदर्भात ज्या काय महिला ज्यांनी बनावट लाभार्थ्याची पडताळणी सुद्धा होणार आहे आणि आता इथून पुढं नवीन वर्ष आणि नवीन नियमानुसार जो काही त्या ठिकाणी तफावत जुळवणारा निधी असणार आहे तेवढाच निधी लाडक्या बहिणीला दिला जाणार आहे. आणि ज्या महिला आहेत ज्यांना कुठल्याच योजनेचा लाभ भेटत नाहीये, फक्त मुख्यमंत्री माझी लाडक्या बहीण योजनेचाच त्यांना लाभ मिळत असेल तर त्या महिलेला कंटिन्यू जो काही त्या ठिकाणी हप्ता असणार आहे पंधराशे असेल किंवा एकवीसशे ते तुम्हाला खात्यात मिळतील. परंतु अनेक महिला आहेत ज्या विविध योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल त्यांच्याकडून लाभ घेतात, मग ते लाभासाठी जी काही तफावत रक्कम आहे तेवढीच रक्कम इथून पुढे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार. आता जो सातवा हप्ता तुम्हाला सोमवारपासून मिळणार आहे त्या सातव्या हप्त्यामध्ये काय होणार आहे, जी काय रक्कम तुमची तफावतसाठी आहे तेवढीच कमकुवत किंवा तेवढीच जी जुळवाजुळवा करून त्या रक्कम संदर्भामध्ये तेवढी रक्कम तुमच्या खात्यात दिली जाईल. समजा एखादी महिला आहे, त्या महिलेला मोदी सरकार आणि शिंदे सरकारचे वर्षाला एक चार त्यांचे सहा सहा बारा हजार येत असतील, ठीक आहे, तर तो काय निधी त्या निधीमध्ये महिन्याला तुम्हाला किती रुपये पडतायत आणि त्यात जो काय निधी तफावत असणार आहे त्याच्यात जुळवा करून फक्त तेवढेच पैसे ना तुम्हाला एकवीसशे मिळणार आहेत ना तुम्हाला पंधराशे, तेवढेच पैसे मिळते. काही महिला आहेत ज्यांना संजय गांधी योजना आहे, या संजय गांधी योजनेतून महिन्याला नऊशे रुपये, हजार रुपये, बाराशे रुपये मिळतात. तर बघ आपला लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपये आहे आणि नंतर एकवीसशे होणार आहे. मग ती काय रक्कम कमी पडती तेवढीच रक्कम तुमच्या खात्यात जमा होणार आहे, बाकीची रक्कम आहे ती तुम्हाला दिली जाणार. तुम्हाला मग ती रक्कम त्या त्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला जशी आतापर्यंत मिळत होती तशी सुद्धा मिळणार आहे. तर बघूया संपूर्ण नेमकं माहिती काय आहे आणि काय दिलेलं आहे. स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण mantri aditi tatkare आहेत, या आदिती तटकरे सुद्धा संपूर्ण माहिती डिटेल दिलेली आहे. तर बघूया आणि पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असतात, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करून द्या. त्याची जी बेल आयकॉन आहे ती बेल आयकॉन प्रेस करा, कारण महत्त्वाच्या राज्य असेल केंद्र असेल त्याच्या योजना असतील तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील, महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल, स्पर्धा परीक्षा रिलेटेड माहिती तुमच्यापर्यंत नक्की त्या ठिकाणी पोहोचेल. आणि सहज एक लाईक करून द्या, कारण सहज तुम्ही विसरतात लाईक करायचं, ठीक आहे. चला आता बनावट लाभार्थ्यांची पडताळणी सुद्धा होणार, देशोन्नती पेपरला सुद्धा माहिती आलेली आहे. लाडकी बहीण योजना बनावट लाभार्थ्यांची पडताळणी होणार आहे. आता क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे तुमचं, काय केलं जाणार आहे लाडक्या बहिणीचं आता या ठिकाणी क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. आता क्रॉस व्हेरिफिकेशन म्हणजे नेमकं काय होणार आहे ते पण सांगतो मी तुम्हाला, नेमकं क्रॉस व्हेरिफिकेशन म्हणजे काय होणार आहे. तर बघा आता विविध जिल्ह्यातून इथं तक्रारी दाखल झालेल्या आहेत. आता ज्या ज्या जिल्ह्यामध्ये तक्रारी दाखल झाल्यात तो जिल्हा, त्या जिल्ह्यामध्ये त्या महिलांचा फॉर्म, त्या विभागाचा फॉर्म, त्या तालुक्याचा फॉर्म, त्या गावातील फॉर्म, एवढ्या फॉर्मचं तिथं री क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे. आणि जी काय तक्रार आली ती खरी आहे का खोटी आहे त्याची शहानिशा करून आणि मग त्या महिलांना पात्र करायचं आहे का त्या महिलांना अपात्र करायचं हे ठरलं जाणार आहे. त्यामुळे तुमचा सातवा हप्ता या महिलांना येणार नाहीये सध्याच्याला. महत्वाची माहिती बघा, लाडकी बहीण योजना बनावट लाभार्थ्याची पडताळणी होणार आहे. आणि त्यासोबत तुम्ही जर त्या ठिकाणी अंगणवाडी मुख्य सेविका किंवा अंगणवाडी पर्यवेक्षिकाचा फॉर्म भरला असेल, तुमची ताई असेल, दा <coughs> बहीण असेल, पाहुणे असतील, तर त्यांनी तर दोनशे नव्याण्णव रुपये टेस्ट सिरीज फी आहे. याच्यामध्ये अजून आपण बदल केला नाहीये, फक्त एकोणपन्नास रुपये ही नवीन वर्षासाठी आपण ठेवलेली आहे, त्याच्यात अजून बदल केला नाही. आज ज्यामध्ये बदल होणार आहे तर आजच्या दिवसच पुन्हा एकोणपन्नास रुपये फीस ठेवलेली आहे. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, श्री अकॅडमी मराठीमध्ये टाका किंवा या या प्रकारे त्याचा लोगो आहे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल हा आपला श्री अकॅडमीचा लोगो आहे. असंच तुम्ही सेम अशाच प्रकारे जर मराठी टाकलं तर प्ले स्टोअरला सुद्धा आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्याची लिंक आहे. टेस्ट सिरीज आहे, फक्त फीस आजच्या दिवस एकोणपन्नास रुपये आहे. या संपूर्ण माहिती आतापर्यंत काढलेल्या मुख्य सेविका अंगणवाडीची मुख्य सेविका आहे प्रवेशिका त्यांनीच टेस्ट सिरीज काढलेली आहे. महत्वाची टेस्ट सिरीज आहे, टी सी एस सगळे एक्झाम घेणार. ठीक आहे, बघूया पुढची महत्वाची माहिती बघा. दहा हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचं सरकारकडून गिफ्ट दिलं जाणार आहे. किती? टोटल दहा हजार पाचशे रुपये. परंतु हे सरसकट तुमच्या सर्व महिलांना हे दहा हजार पाचशे रुपये अजिबात येणार नाही. कोणत्या महिलांना येणार दहा हजार पाचशे रुपये ते पण सांगतोय. आणि लाडक्या बहिणींना नवीन सरकारचे एक तीन गिफ्ट असणार आहे, सांगणारे कोणकोणते आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. बघा, महाराष्ट्र फडणवीस सरकार लाडकी बहीण योजना, मुंबई महाराष्ट्र सरकार लाडकी बहीण योजनेच्या बनावट लाभार्थ्यांची चिंता दूर करत आहे. काय बनावट जे लाभार्थ्यांची चिंता दूर करत आहे, कारण या दाव्यांची पडताळणी करण्यासाठी राज्याने आयकर विभाग आणि परिवहन विभागाकडून माहिती मागवली आहे असल्याची घोषणा स्वतः आपल्या राज्याच्या ज्या महिला बालकल्याण मंत्री आहेत आदिताई, महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा माहिती दिली. केवळ अपात्र प्राप्त करते त्यांच्याशी तक्रारी ज्या आहेत त्याच तक्रारी लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. बाकी महिलांना जसे आतापर्यंत पैसे आले तसे येत राहणार, काही काळजी करायची गरज नाही. पूर्वीच्या मुख्यमंत्री आपले पूर्वी एकनाथ शिंदे होते, यांच्या नेतृत्वाखाली सरकारने गेल्या ऑगस्टमध्ये जुलैमध्ये जी काही योजना सुरू केलेली आहे आणि ऑगस्टपासून तुम्हाला त्याचा लाभ मिळाला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पात्र ज्या महिला होत्या त्यांना पंधराशे रुपये द्यायचे ठरलं होतं आणि मग तुमचं वीस नोव्हेंबरच्या निवडणुकीत सत्ताधारी पुन्हा महायुती सरकार, या महायुती महा युती सरकार आले आणि कशामुळे लाडक्या बहिणीमुळे त्यांचा खूप मोठा हातभार लागलेला आहे. मात्र नंतर देवेंद्र फडणवीस सरकार मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी योजनेच्या लाभार्थ्यांचा आढावा घेण्याची सूचना केली आहे. कोणी केली? देवेंद्र फडणवीस. तर लाडक्या बहीण जे आहेत त्यांच्या अर्जाची मोठ्या प्रमाणात छाननी होणार आहे, परंतु जिथे जिथं तक्रारी केल्या आहेत तेवढ्या जिल्ह्यामध्ये सध्या तात्पुरत्या स्वरूपामध्ये महिला बालविकास mantri aditi tatkare माहिती दिली की आम्ही त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपामध्ये छाननी करणार आहोत. बघा, mantri aditi tatkare यांनी स्पष्ट केले की सर्व लाभार्थ्यांची तपासणी करण्यासाठी कोणतीही व्यापक कोणतीही व्यापक मोहीम नाहीये. त्याऐवजी सरकार स्थानिक कार्यालयाकडे दाखल केलेल्या विशिष्ट तक्रारींना प्रतिसाद देत आहे. आयकर असेल, राज्य परिवहन विभागात डेटा, उत्पन्न मर्यादेपेक्षा जास्त, म्हणजे तुमचं उत्पन्न या लाडक्या बहीण योजनेसाठी किती आहे तर अडीच लाख रुपयापर्यंत आहे, अडीच लाख रुपयापेक्षा कमी असावं. परंतु बघा, चारचाकी वाहन बाळगण्यास सुद्धा संबंधित समस्येचे निराकरण अनेक महिलांनी चार चारचाकी संदर्भात सुद्धा काही तक्रारी केलेल्या आहेत की यांच्याकडे चारचाकी आहेत, जे काही उपजीविके त्यांचं साधन नाहीये, खूप मोठ्या प्रमाणात श्रीमंत आहेत, चारचाकी वाहनं खूप एवढ्या पैशाचे आहेत की त्या गरीब असू शकत नाही आहेत. असे काही ज्या तक्रारी असतील त्या केल्या असतील, खूप मोठ्या प्रमाणात किमती आहेत या चारचाकी वाहनाच्या, अशा काही तक्रारी त्यांच्याकडे गेल्या आणि त्याचं निराकरण ते करणार आहेत, खरंच आहे का नाही, म्हणून त्यासाठी वेगवेगळा डाटा जुळवण केली जाणार आहे. आणि मग लाभार्थी पडताळणीमागील आव्हाने सुद्धा असणार. बघा, mantri aditi tatkare यांनी सांगितले की अनेक आव्हानांना प्रकाश टाकला जात आहे ज्यात आधार विसंगती आहे. काय म्हटलंय? आधार विसंगती आहे, अनेक अर्जाचा समावेश आहे. काही लाभार्थी लग्नानंतर महाराष्ट्राबाहेर स्थलांतरित झाल्यामुळे रेसिडेन्सीची समस्या समोर आल्या आहेत. उदाहरणार्थ काही लाडकी बहीण महिलांनी लग्न केल्यानंतर कर्नाटकमध्ये स्थलांतर केलेलं आहे आणि लाभार्थीची महिलाला मिळवण्यासाठी खोटी कागदपत्रे सादर केली घटना अनेक आहे. म्हणजे तुम्ही कर्नाटक राज्यामध्ये आहात, कुठेतरी लग्न होऊन दुसऱ्या राज्यात गेलात, गुजरात असेल, कर्नाटक असेल, जिकडे काय असेल ते, आणि मग ती जी माहिती घटना स्थानिक अधिकाऱ्यांनी नोंदवली आहे. सरकारी नोकरी मिळाल्यानंतर काही प्राप्तकर्त्यांनी स्वच्छेने या योजनेतून आपले नावं काढून घेतली आहेत. लाभार्थ्यांना इतर योजनेमधून आर्थिक सहाय्य मिळालेल्या प्रकरणाची देखील सुद्धा मंत्रालयाकडून त्या ठिकाणी तपासणी केली जात आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल बघा, फायद्यासाठी समायोजन, आता हे सर्वात महत्वाचा या लाडक्या बहीण योजनेचा मुद्दा ठरणार आहे, फायद्यासाठी समायोजन. आता काय नेमकं समायोजन करणार आहे तर इथं बघा, एखाद्या लाभार्थ्याला इतर कोणत्याही सरकारी योजनेतून मदत मिळत असल्यास, एखाद्या लाभार्थ्याला इतर कोणत्याही सरकारी योजनेतून मदत मिळत असल्यास लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त तफावत जुळवणारा जो निधी आहे तो तुम्हाला दिला जाणार. आता हा तफावत जुळवणारा निधी काय, त्याचं उदाहरण तुम्हाला दिलं बघा. एखाद्या महिलेला बघा, एखाद्या महिलेला दुसऱ्या योजनेतून समजा एक हजार रुपये मिळाले आणि तिने या योजनेमध्ये नाव नोंदवले, म्हणजे एखादी महिला आहे जिला राज्य सरकारची एखादी योजना असेल किंवा केंद्र सरकारची असेल तिथून त्यांना एक हजार रुपये मिळतात. तिने काय केलंय, मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा सुद्धा फॉर्म भरलाय, मग तिला किती मिळतात पैसे अगोदर दुसऱ्या योजनेतून हजार रुपये, तर मग आता तिला पूर्ण लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये नाही येणार, आता तिला लाडक्या बहिणीचे पैसे येणार परंतु फक्त पाचशे रुपये येणार. तर तो जो निधी आहे तफावत जुळणार तेवढाच आता लाडक्या बहिणीला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला दुसऱ्या योजनेतून हजार मिळत आहेत तर लाडक्या बहिणीचे तुम्हाला पाचशेच रुपये मिळतील. म्हणजे बराबर किती झाले लाडक्या बहिणीला सर्वांना किती मिळतात पाचशे पंधराशे रुपये, तर हे पंधराशे रुपये. आणि जेव्हा तुम्हाला एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीचे द्यायला सुरुवात होईल एप्रिल पासून, मग त्यावेळेस या पाचशेच्या ऐवजी त्याच्यामध्ये अजून पैसे अकराशे रुपये येतील तुम्हाला, मग असं होणार आहे. तर हे उदाहरण सर्वात महत्वाचं आहे आणि तुम्ही इतर योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला लक्षात ठेवा अशाच प्रकारे इथून पुढे पैसे दिले जाणार आहेत. तक्रारी आणि क्रॉस व्हेरिफिकेशन केणार आहे. सातारा आता जी जिल्ह्यावाईज तुम्हाला माहिती दिली इथं जर पाहिलं असेल बघा, सातारा जिल्हा आहे, सातारा, त्यानंतर पालघर जिल्हा आहे, यवतमाळ आहे, वर्धा आहे आणि साताऱ्यातील फलटण आहे. यासारख्या जिल्ह्यातून तक्रारी आल्या आहेत, ज्यामुळे मंत्रालयाने क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. चौकशी अंती अडीच कोटी लाभार्थ्यांपैकी किती जणांना काढून टाकता येणार आहे किंवा अपात्र केलं जाणार आहे ते सध्या स्पष्ट होत नसल्याचं स्वतः राज्याच्या महिला बालविकास mantri aditi tatkare यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. यांनी सांगितले की योग्य मूल्यांकन करण्यासाठी आणखी वेळ लागेल आणि मग फायद्यासाठीचं जे समायोजन आहे तर ते केलं जाणार आहे. तुम्हाला आता सांगितलंय की हजार रुपये मिळत असेल इतर योजनेतून तर तुम्हाला ते हजार रुपये इतर योजनेतून मिळत आहेत आणि लाडक्या बहिणीचे तुम्हाला मग दीड हजार रुपये न मिळता फक्त पाचशे रुपये होते आणि तो फरक हजार आणि पाचशे दीड हजार असं केलं जाणार आहे. कळतंय का? त्याच्यामुळे सरकारचा सुद्धा निधी वाचला वाचणार आहे आणि त्या महिलेला सुद्धा एकाच योजनेचे दोन दोन योजनेचा लाभ घेता येणार नाही, घेतला तर त्यांना बरोबर पॅरलल जे पैसे आहेत तेवढेच दिले जाणार आहेत. नवा जी आर असणार आहे नवीन फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये, नवीन जी आर असणार आहे तुमचा एकवीसशे रुपये प्रति महिन्यासंदर्भामध्ये, तो सुद्धा सरकार काढणार आहे. आणि ज्या ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील त्यांनी काळजी करायची गरज नाही. तुम्हाला सहावा हप्ता असेल, सातवा हप्ता, दोन्ही हप्ते तुमच्या खात्यात जमा. आता ज्या महिलांना सहावा हप्ता जमा झाला ठीक आहे, पण आता काही महिला त्यांना सहावा जमाच नाही झाला, त्यांना फक्त सात हजार पाचशे मिळाले, तर त्यांना सहावा सुद्धा सोबत मिळणार आहे आणि सातवा सुद्धा, दोन्ही एकत्र मिळणार आहे. ह्या दोन्हीचे पंधराशे रुपयानुसार तीन हजार रुपये. आता काही महिला अशा असतात की ज्यांचे त्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले, फॉर्म अप्रूव्ह झाले, पैसे नाही मिळाले, त्यांना सरसकट सहा हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा येणार. ही सुद्धा महत्वाची माहिती या ठिकाणी आहे. तुम्ही जर पाहिलं असेल आदिती तटकरे यांनी सुद्धा माहिती संपूर्ण डिटेल दिलेली आहे. नवीन फॉर्म संदर्भामध्ये सुद्धा एक सोमवारपासून निर्णय होऊ शकतो. ज्या महिला राहिल्या असतील फॉर्म भरायला त्यांना सुद्धा नव्याने फॉर्म भरायला संधी दिली जाणार आहे. आणि पैशाचं वितरण झालंय, अर्थ खात्याकडून मंजूर मिळाली, अगोदर सुद्धा चौदाशे कोटी रुपये मंजूर मिळाले, त्यानंतर तीन हजार सहाशे एकोणसत्तर कोटी रुपयाची सुद्धा डिसेंबरच्या खात्यात पैशासाठी जो वितरण होणार आहे, त्यासोबत जानेवारीचं जे वितरण होणार आहे त्याच्यात सुद्धा मिळाल. आणि एक रकमी काही महिला आहेत ज्यांना दहा हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत. आता ह्या महिलांना कोणत्याही ज्यांना दहा हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत, ज्या महिला अजूनही बाकी आहेत, ज्यांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला होता, अशा महिलांना सरसकट नाही, तर ज्या पात्र आहेत पैसे नाही मिळाले, फॉर्म अप्रुव्हल होता परंतु आधार सीडिंगचा काहीतरी प्रॉब्लेम होता, आता त्यांचं आधार सीडिंग झालंय, त्यांना सुद्धा दहा हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. काही महिलांना ऑक्टोबरवाल्यांना सहा हजार मिळतील आणि ज्यांना सहावा हप्ता मिळाला त्यांना जसे आतापर्यंत मिळाला तसे पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील आणि ज्यांना सहावा नाही मिळाला त्यांना तीन हजार जमा होतील आणि ज्यांना सहावा हप्ता मिळाला अशा ताईंना पंधराशे खात्यात जमा होतील. त्यामुळे काळजी नका करू नका, पैसे जमा होतील, पैसे कुठे जाणार नाही. फक्त तुम्ही त्या ठिकाणी एक काम करायचे, आपला हा व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करायचे, सगळे ग्रामीण भागातल्या सर्व महिलांपर्यंत पैसे हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आता एकवीसशे रुपये अनेक महिलांचं म्हणणं आहे की आम्हाला एकवीसशे रुपये कोणत्या दिवशी दिले जाणार आहेत, तर नवीन अर्थसंकल्प राज्याचा एप्रिलमध्ये मार्चच्या एंडिंगमध्ये मांडणार आहेत. मार्चच्या एंडिंगमध्ये मांडल्यानंतर तुमच्या पैशाची तरतूद केली जाणार वर्षभराची आणि मग तिथून एप्रिलपासून तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये सर्व लाडक्या बहिणीच्या जमा होणार, ही महत्वाची माहिती आहे. ठीक आहे, अजून काही तुमचे प्रश्न असतील तर आपल्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही कमेंट करा, त्याला नक्की उत्तर दिले जातील. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करा. टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा. तुमच्या ताई असतील, तुमच्या ओळखीच्या असतील, तुमच्या जवळच्या कोणी महिला असतील, ज्या महिलांनी आत्ता जागा निघल्या होत्या अंगणवाडी सेविकेच्या, त्याचा फॉर्म भरला असेल, काही महिलांनी समाज कल्याणचा फॉर्म भरला असेल तर त्याची आपली टेस्ट सिरीज सुरू आहे. या प्रकारचा लोगो आहे मराठीमध्ये, प्ले स्टोअरला जा, गुगल प्ले स्टोअरला श्री अकॅडमी टाका, हा लोगो दिसेल तुम्हाला आणि तो लोगो डाउनलोड करून घ्या, स्वतःचं नोंदणी करा आणि मग टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे तिथं जाऊन ही आपली टेस्ट सिरीज सगळ्यांनी परचेस करून घ्या. ठीक आहे, चला थांबतो.